आता आपण गिफ्ट अनबॉक्सिंग करूया.
नीट काढ, नीट काढ.
कागद ठेवचा काय?
पण फाडतं कशा असं तेच ना.
ते पण काढ मग.
मंडळी, आजची आपली सुरुवात किचन मधनं झालेली आहे दिव्यासोबत, कारण बाहेर तुमका पावसाचा आवाज येतच असतलो. तर आज मस्त इकडे वडे, आपण जा पीठ विकतो वड्याचा, त्याच्यापासून वडे चालू आहेत आणि कशा प्रकारे फुगतात बघा. आणि जसं की मी सांगितलंय पॅकेटवरती जसं फोटो असा सेम टू सेम तशाच प्रकारचा कलर वड्यांका असा काय नाही, तुम्हीच सांगा कमेंट करून. आई बाकीचा काम करून देता. तर आज मस्त चिकन आणि वडे असत. चिकन कसा केलं, रस्सा काय सुक्या?
नाही, जास्त पातळ पण नाही आणि सुक्या पण नाही.
हा मीडियम वड्यासोबत.
हो.
हे बघा म्हणजे आपलं पॅकेट अर्धा किलो एक किलोमध्ये अवेलेबल असा. तर बरेच जण ऑर्डर करतात, त्यांका एक्सपिरियन्स तर इलोच असतो. पण हे बघा पॅकेटवरचं जसं की मगाशी बोलले कलर आणि तसेच्या तसे फुगलेले असत काय नाही, पॅकेटवर असत त्याच्यापेक्षा तिकडे फुगलेले असत. तर अर्धा किलोचा पॅकेजिंग हा, आणि बाकी इकडे पॅकिंगच चालू होता, सगळा सामान असं सगळा ठेवूया. रात्री ऑर्डर भरूची असं ते वडे पीठ असा, इकडे असा घावण्याचा पीठ आणि कुळथाची पिठी. आणि बाहेर म्हणजे जोरदार पाऊस आहे, तुमका दाखवून आणते. आवाज फक्त आहे का पावसाचो? जेवण तर म्हणजे रेडी होता. आणि अजून एक गोष्ट आपल्या हातात गिफ्ट असा बघू शकताय, अजून एक असा पॅक केलेला असा. तर आपल्याकडे गोव्यावरनं सबस्क्रायबर असं जे की आपल्याकडे सामान नेवच्यासाठी येतात खास गोव्यावरनं, आणि बरेच त्यांची मोठी खरेदी असते एकदम. तर आता दोन तीन टाइम आमच्याकडनं त्यांनी सामान नेले नाही. तर या टाइमला इलेले तेव्हा आपल्यासाठी गिफ्ट घेऊन इलेले. तर अनबॉक्सिंग करूचाच रवलेला गडबडीत, कारण सध्या व्हिडिओ बनवून मिळणार नाही रोज रोज ऑर्डरमुळे. तर म्हटलं आज थोडं टाइम मिळालो, आता पण जेवणाचं काम चालू असं की तुम्ही बघितलात, थोड्या नंतर पॅकिंग होताला. तर आता टाइम झालो करेक्ट पावणे दहा वाजलेले असत. तर जेवण करून घेऊया आणि त्यानंतर अनबॉक्सिंग पण करून बघूया की याच्यामध्ये काय असं काय गिफ्ट पाठवले नाही. या चिकन मंडई अशा प्रकारे असं आपल्याकडे मालवणी आणि अगोदरच बनवलेला होता. आता जेवणाच्या टायमात परत एकदा गरम करून घेतलं दिव्यान. झाला दिव्या सगळा रेडी, जाऊया जेव.
हम्म. चल.
चलो.
चला मंडळी, आपण जोक बसलेले असो.
अरे आता ताट
सगळा फास्ट फास्ट करतो कारण मेन काम अजून बाकी असा ऑर्डरचा. आई जेवण वाढता. आणि एक अर्धा किलोचा पॅकेट होता जा की आपण ओपन केलेलं मगाशी, आणि त्याच्यामध्ये किती झालेले असं तुमका दाखवते. ही माझी प्लेट असा, त्याच्यानंतर इकडे असं जे मगाशी काढलो तिकडे तिकडे बघू शकताय एवढे झालेत. म्हणजे चार पाच माणसं आरामात आनंद घेऊ शकतात
खाऊ शकतो. हा, पाच
हिरो
अर्धा किलोचे नाही
माणसं हो, आमका तो पुरता पाच माणसांका.
आमका पुरता व्यवस्थित. सो पटापट जेवूया, कारण त्याच्यानंतर गिफ्ट अनबॉक्सिंग करूचा असा, त्याच्यानंतर पॅकिंग करूचा. आणि एक दोन गोष्टी वाढलेत आपल्याकडे, ते पण तुमका दाखवचे काय असत ते. सो चला, सध्या असाच दिसतला पाठीमागे बॉक्स सगळीकडे, कारण बॉक्सवरच मेन असा काम.
चला, बॉक्स सगळा सामानच आहे.
<laughs>
सामानाशिवाय दुसरं काय दिसत नाही. काय होतं माका सांग.
ताट
एक दोन तीन चार चारच.
आणि एक गोष्ट असा, आज आंबाडे असत त्या दिवशी हिरवे होते, आता खारात घातलो, मस्त आलेले आहेत आणि भारी लागतात एकदम जबरदस्त. तर येवा जेवण करूया मस्त.
आता आपण गिफ्ट अनबॉक्सिंग करूया.
नीट काढ, नीट काढ.
कागद ठेवचा काय
पण फाडतं कशा असं दिसणार.
आणि ते पण काढ मग.
ठीक आहे.
आणि ते ह्या समजलं. अरे अरे अरे
फाडलं ना तिला.
बॉक्स बरोबर.
थर्मासा. हो,
वाटतं मस्त ना.
भारी.
सुंदर भारी झाली बा.
चाय गरम राहतली.
चतुर्थीची सोय झाली
पण ती अशी डायरेक्टच होतच
हम्म.
जग सारख्या.
ना उभं त्याच्या डायरेक्टच इथूनच फाडतंय
आता दिव्याकडे लागेल बघूया.
खाशील खाशील
का इथूनच फाड
फाड फाड डायरेक्ट फाड.
चालेल.
काय काय नाही असंच फाडू.
अरे वा, भारीच होते.
दोनच
हम्म. हे होते ते डिझाईन भारी वाटत ना, मस्त.
ते पण भारी झालं.
आता ह्या करूक बरे मागीर तुका मोदक झाले, मोदक झाले काय करंजी दिवाळी
नाही कारण आता काहीतरी असलं ना ते ना, नाही चकली नाही
आईची चकली खायचा तो रव्याचा लाडू.
नाही आवड बदनाक बदनाक तुका ह्या वाटूक गावताला
आई यंदा रव्याचे लाडू.
तर नाही.
बदनाक उसळ मिसळ वाटूक.
हा उसळ वाटतो नाही तर जेवणा वाढतं ना, भात भाजी बिजी वाढून घेतो आपण ना, तसं भारीच.
मस्त.
पीठ मळून भारी झाले ना, डिझाईन मस्त.
असली पहिली जोक ताटाची.
पण तेव्हा जोक बरा वाटत ना ताटांनी. देव आपल्याकडे होता आता गोल.
तर ह्या सगळं आपल्याक दिलेला आपले गोव्याचे कस्टमर आहेत त्यांच्याने दिलेला. तर याच्यासाठी मनापासून आभार, thank you. आणि हे बघ, ह्या पण ते हां,
ह्या त्यांच्या मिसेसने दिलेला असा,
हम्म.
हा ह्या त्यांनी दिलेला.
आणि ह्या ते त्यांच्याने स्पेशल आपण घेऊन येले.
हे त्याने दिलंय. हम्म.
दोन्ही वस्तूंसाठी thanks. मस्त. चतुर्थी पण जवळ येत, नवीन वस्तूचं उद्घाटन चतुर्थी.
पॅकिंगचा मंडळी सामान सगळा लागलेला आणि जो तो आपापल्या जागेवरती बसलो. माझा काम ह्या असा. हे इकडे काय काय ऑर्डर असं ती सांगता. हे बघा याच्यावरती लिहिलेली आहे पाठीमागे, पुढच्या साईडला ॲड्रेस पाठीमागे ऑर्डर लिहिलेली असता. भाऊ पॅक करता, आई ती बघा, आई तिकडे लिहून देता सगळा. आणि बरेच जण सारखे काजूची साईज त्याचे फोटो टाकूक सांगत असतात. तर हे बघा अशा प्रकारचे काजू असत आपल्या कोकणातले लोकल सिंधुदुर्गमधले. हे बघा ही अशी साईज हा. आणि सालवारे या साईडीक असत. हे बघा हे सालवारे आहेत. मंडई बऱ्याच वेळानंतर भेटते. पॅकिंगचं काम आपला आजचं कंप्लीट झालेलं आहे. एवढी सारी पार्सल झालेले आहेत लोड. आणि <clears throat> एवढे पार्सल जमा झाल्यानंतर जावचो मोठा विषय असता. तर इकडनं तर आमच्याकडनं तर रेग्युलर जातात, कारण आम्ही उशिरापर्यंत काम करतो. आजचो टाईम बघा, वेळ किती हो म्हणजे पार्सल डेलीच्या डेलीच सगळे पोहोचवतो. कुरिअर ऑफिसमधनं कधी कधी लोड असता भरपूर, तिकडनं कधी कधी पार्सल सगळे एकाच दिवशी सेंड होत नाही, त्याच्यामुळे कधी कधी लेट होतात. तर कधी कधी बऱ्याच जणांचे मेसेज असतात पार्सल पोहोचाक नाही. तर एक तर रविवारी लोक त्या दिवशीचा पार्सल लेट होता, आणि क्वचितच असे असतात ज्यांचे सहा सात दिवस लेट होतात पण पार्सल पोहोचतात. तर त्या पार्सलबद्दल कोणी घाबरा नको, पार्सल पोहोचताला. आणि मंडळी कालच काल नाही परवाच्या दिवशी आपलो कोकण साद लाईव्ह तुमका न्यूज माहितीच असतो न्यूज चॅनल, तर त्यांच्यातर्फे आपलो युवा प्रेरणा म्हणून सत्कार झालो आराध्य हॉटेलमध्ये, बघू शकताय. हे बघा अशा प्रकारचं. तर एक थोडंसं शॉर्ट असा तुम्ही टाकीन व्हिडिओमध्ये.
कुडाळ तालुक्यातील प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर ओंकार पालवे यांना कष्ट, मेहनत आणि सातत्य राखत या युवकानं स्वतःला सिद्ध केलंय. परिस्थिती कशीही असली तरी बदलण्याची ताकद त्यानं राखली आहे. युट्यूबवर, इन्स्टावर त्यांचे लाखोनी फॉलोअर्स आहेत आणि याचं सारं श्रेय तो आई आणि कुटुंबियांना देतो. त्यांचा साधेपणाच त्यांना इतरांपेक्षा वेगळा ठरवतो.
आणि म्हणजे मी जसं नाही, माझ्यासोबत अजून पण होते वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणारे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून काय मोठासा मी काय अचीव करूक नाही, पण त्यांचं आप-, आपल्यावरती लक्ष पडलो ही आपल्यासाठी खूप मोठीच गोष्ट असा युवा प्रेरणा म्हणून. मी पण शिकतोय सध्या, तुम्ही बघतायच हल्लीच आपण स्टार्ट केलो. तर एक यूट्यूबर म्हणा आपली ओळख तर होतीच, पण त्याच्यासोबत आता यूट्यूबर प्लस उद्योजक म्हणून सुद्धा आपली ओळख नवीन सुरू होता.
तर मेहनत चाललेली असा अशीच, तुमचा सपोर्ट फक्त आपल्यासोबत असंच राहाने. आणि आता काय नाही, आता सगळं आवरतलो, सगळीकडे सामान असं तुमका दिसत असताना खाली, हे बघा सगळं ठेवायचं, इकडचं क्लीन करायचं आणि त्याच्यानंतर आराम करूक जायचो. पण आराम करूक जाऊच्या अगोदर आता किती वाजले तरी मंडळी सध्या घराच्या कामामुळे म्हाका व्हॉइस ओव्हर रात्रीचोच करूचो लागता रोज उशिरा. जो तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघताय तर आता सगळा झाल्यानंतर व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करायचो, एक पंधरा वीस मिनटं तरी जातात चुकत चुकत. व्हॉइस ओव्हर जोडूचो असलो का असंच असता, वेळ लागतं. जे जे व्हॉइस ओव्हर कंटेंटवाले असतात त्यांना माहितीच असताला. तर आता काम करायचं नाही तर उद्याचा व्हिडिओ पडायचो नाही याचं टेन्शन असतं अजून एक. तर जाऊया पटापट आवरूया व्हिडिओ गावाक जोडून मग झोपाक. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.